नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी मोदी सरकारने घेतला एक ऐतिहासिक महानिर्णय. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता सामान्य कास्तकार बांधवांसाठी मोदी सरकारने घेतला एक ऐतिहासिक महानिर्णय, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. मग मोदी सरकारने सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी कोणता ऐतिहासिक महानिर्णय घेतला व याचा सामान्य कास्तकार बांधवांना आता कशा पद्धतीनं होणार या ठिकाणी फायदा, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी मोदी सरकारने घेतला एक ऐतिहासिक महानिर्णय. जो महानिर्णय घेतला गेलाय सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी. मग मोदी सरकारने सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी घेतलेला ऐतिहासिक महानिर्णय कोणता आणि याचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना कशा पद्धतीनं होणार फायदा, याच्याबद्दल जाणून घेऊयात मित्रांनो आता अधिक माहिती. बघा मित्रांनो, मोदी सरकारने नुकत्याच झालेल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये एक महानिर्णय घेतला की ज्या ज्या राज्यामध्ये केंद्र सरकार या ठिकाणी सोयाबीनची हमी भावावरती खरेदी करत होतं, ज्या ज्या राज्यामध्ये खरेदीची असणारी तारीख संपली त्या प्रत्येक राज्यामध्ये आता मोदी सरकारने सोयाबीन खरेदीला या ठिकाणी मुदत वाढ दिली.
जसं आपल्या राज्याचा पाहायला गेलं तर एकतीस जानेवारी पर्यंत आता हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू राहणार. राजस्थानमध्ये चार फेब्रुवारी पर्यंत ही असणारी खरेदी सुरू राहणार. म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये खरेदीची तारीख वेगळी वेगळी. पण एक लक्षात ठेवा की याच्यामुळे आता ज्यांचं ज्यांचं रजिस्ट्रेशन झाले त्यांना विक्री करण्याचा मार्ग मोकळा झालाय आणि त्यांना चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल दर मिळण्याचा मार्ग सुद्धा मोकळा झालाय. पण पुढे चालून मी असं म्हणतोय सरकारला की या ठिकाणी सरकारने सरसकट सोयाबीन खरेदी हमी भावावर करावी तरच सामान्य कास्तकार बांधवांचा कुठेतरी फायदा होऊ शकतो. यंदाच्या वर्षी जिथं जिथं सोयाबीनचा पीक पेरा दिसतोय तिथं डायरेक्ट डीबीटी अंतर्गत भावांतर योजनेचा लाभ सरकारने द्यावा. आणि नुकतंच देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर सुद्धा केलंय की या ठिकाणी सूचना दिल्यात त्यांनी की आता एवढं वर्ष तर गेलं, पण इथून पुढे येणारं जे वर्ष आहे त्याच्यामध्ये सरसकट सोयाबीन खरेदी सरकार कशा पद्धतीनं करू शकतं याबद्दल कार्यवाही करायला सांगितले. म्हणजे कुठंतरी सकारात्मक या ठिकाणी गोष्टी घडायला लागल्यात. पण एक गोष्ट सांगतो मायबाप कास्तकार बांधवांनो, ज्यांचं सोयाबीन विकून झाले त्यांनी ओरिजिनल पावत्या घेतल्यात का? घेऊन ठेवा, कारण सरकार भविष्यात भावांतर योजनेअंतर्गत तुम्हाला भावातील फरक देऊ शकते. तर मोदी सरकारचा हा ऐतिहासिक महानिर्णय की ज्याच्यामध्ये आपण बघितलं की एकतीस जानेवारीपर्यंत आपल्या राज्यामध्ये सोयाबीन हमीभावावर खरेदीला मुदतवाढ देण्यात आली आहे. या सकारात्मक निर्णयाचा परिणाम खुल्या बाजारात सोयाबीनच्या भावावरती होऊन तिथं सुद्धा शे दोनशेची तेजी इथं येऊ शकते. आता भविष्यात सोयाबीनची असणारी बाजारभावाची दिशा कशी राहणार याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी व मोदी सरकारचे असेच अपडेटेड निर्णय पाहण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.